नमस्कार मित्रांनो, भाषिक अल्पसंख्याक संस्थेची शिक्षक पद भरतीविषयीची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. शिक्षा मंडळ वर्धाचे G S College of Commerce and Economics, Nagpur, Amravati Road, Civil Lines, Nagpur, N A A C पूर्व मान्यता प्राप्त चौथी सायकल ॲटोनॉमस कॉलेज, हिंदी भाषिक अल्पसंख्याक संस्था, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाशी संलग्न असलेली ही शाखा आहे. येथे मंगळवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खालील पदासाठी मुलाखती आयोजित केलेल्या आहेत. तर पदाचे नाव आहे सहाय्यक प्राध्यापक, बी कॉम, एम कॉम, विषय आहे वाणिज्य, पदांची संख्या आहे सहा. तर येथे दिनांक तीन बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ ते अकरा वाजेपर्यंत डेमो घेण्यात येईल आणि मुलाखती सकाळी अकरा वाजेपासून राहतील. तर पात्रता, शिथिलता आणि भरतीच्या इतर निकषांच्या तपशिलांसाठी विहित अर्जाचा नमुना डाउनलोड करण्यासाठी कृपया कॉलेजच्या W W W dot G S C E N dot शिक्षामंडळ डॉट ओ आर जी वेबसाईटला भेट द्या. फक्त पात्र उमेदवारांनी अर्ज करायचा आहे आणि अर्ज व मूळ कागदपत्रांसह मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी नक्की जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलला जोडण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.